हे लोरेगावची ग्रामदेवता आहे. कोकणातील जागृत देवस्थान गांगोचाळा बोलतात. हा 72 खेड्याचा अधिपती आहे. तुम्ही जर कुठे अमेरिकेत जरी अडचणीत असाल आणि तिथून जरी बोलले गांगोचाळ्या मी अडचणीत आहे, हे माझं अडचण माझी मोकळी कर, मी आल्यानंतर तुझी भेट घेईन, तुला नारळ कोंबडा.
Audio Jungle.
Shoot बघितलं, ड्रोन शूट बघितलं आहे. सो आता मंदिराबद्दल आपण जे आपली ग्रामदेवता आहे गांगोचाळा प्रसन्न, सो आपण तिथे त्या मंदिराबद्दल आपल्या संतोष काकाकडून म्हणजे आपल्या बुवा का त्यांच्याकडून माहिती करून घेऊया. सो चला बुवा काकांना आपण विचारूया मंदिराबद्दल काय नॉलेज आहे, काय गोष्टी आहेत सगळ्या, कारण आपण मुंबईत असून आपल्याला जास्त काही नॉलेज नसतं आणि भरपूर लोकांना नॉलेज नसलंच. सो जे गावाला असतात, जे सगळं गाव सगळं मॅनेज करतात, त्यांच्याकडून गावाच्या या मंदिराबद्दल, जो प्राचीन मंदिर आहे आणि भरपूर लोकांचं ग्रामदेवतासुद्धा आहे, तर त्याच्याबद्दल थोडंसं नॉलेज घेऊया. माझे काका संतोष तांबे,
नमस्ते, संतोष नारायण तांबे बोलतो आहे. हे लोरेगावची ग्रामदेवता आहे. कोकणातील जागृत देवस्थान गांगोचाळा बोलतात. हा 72 खेड्याचा अधिपती आहे आणि ह्याच्यानंतर आम्ही ह्याचा जो चाळा आहे त्याच्या इथे जाणार आहे.
जर मंदिरात यायचं असेल तर.
मंदिरात यायचं पहिलं इथे यायचं. हा गांगोचं मंदिर आहे आणि गांगोचा चाळा तिकडे आहे, तिथे राय आहे त्याची अलग.
ओके.
मग आता त्या चाळ्याच्या रायमध्ये आपण जाऊया, तिथे तिथली माहिती सांगतो. आणि
आणि आपल्याला मंदिरातून इथे म्हणजे मार्केटमधून फोंड्यातून वगैरे ते यायला पण सगळं.
फोंड्यातून यायचं झालं तर फोंड्यातून वैभववाडी रोड पकडायचा. वैभववाडी रोड लोरे ग्रामपंचायत ते लेफ्ट टर्न मारून आतमध्ये आल्यानंतर परत पुढे आल्यावर राईट टर्न मारल्यानंतर डायरेक्ट हा रोड मंदिरात येतो. मंदिरातून खाली सोनारवाडीमध्ये जातो. ह्याला खामकाठी म्हणतात आणि जत्रेच्या वेळी ह्याला साड्या नेसून ही बाहेर जाते, ह्याला खामकाठी म्हणतात.
ओके ओके. जे देव भेटवतात ते हेच असतात ना?
हेच भेटत पाच हां, ते ह्याला खांबकाठी म्हणून सजवतात आणि मग दसरा, होळी त्यावेळी त्यांचे जे हे असते ना, आपलं उत्सव असतो, त्यावेळी याला बाहेर घेऊन जातात चव्हाट्यावर.
कोणते बघितलेलं आहे यावेळेला. उत्सव असतो. चव्हाटा. खांब अजून मजबूत आहेत. स्टार्टिंगचे थोडंसं कीड लागलेलं, पण बाकी मजबूत आहेत.
हे आहे ना, हे देवाचे दोन, तिकडे एक आहे, इकडे एक आहे, दोन दोन दीपस्तंभ आहेत.
ओके.
हां, प्रत्येक उत्सवाला ह्याच्यावर आणि कोजागरी पौर्णिमा, कार्तिक पौर्णिमा या दिवशी या दीपस्तंभावर दिवे लावले जातात.
ओके.
त्याला दीपस्तंभ म्हणतात. हां, आणि हे देवाचं तुळशी वृंदावन आहे.
ओके. म्हणजे पुरेपूर माहिती दिली काकांनी आपल्याला.
हां
हे झाड भरपूर जुनं आहे, राईट? मी लहानपणापासून बघत आलो आहे.
हां हां, हे ह्या झाडाला 100 वर्ष होऊन गेली. हां हां, याला हेळ्याचं झाड बोलतात.
कोणतं?
हेळा, हेळा, हेळ्याचं.
हेळा, हेळ्याचं.
हां
मी लहानपणी तिकडे मधमाशीचं पोळं बघितलं होतं मोठं.
हां,
सो हा पूर्ण आवाढव्य झाड असं आहे.
हे हेळ्याचं झाड आहे. हे आता मंदिराची हे आता 2-3 वर्षापूर्वी सुशोभीकरण केलेलं आहे. तुलसीदास रावराणे यांचा मुलगा सरपंच आहे, त्यांच्या हस्ते हे झालेलं आहे सुशोभीकरण.
हम्म. हम्म. छान आहे.
एक पुरातन मंदिर आहे.
150 वर्षापूर्वीचं मंदिर आपलं आहे.
हां,
ठीक आहे, आता आपण कुठे जाऊया?
आता आपण चाळ्याच्या रायमध्ये जाऊया.
ओके, मंदिराकडून आपण डायरेक्ट राईट मारून आता कुठे चाललो आपण आता?
चाळ्याच्या रायमध्ये
चाळ्याच्या राईट. मस्त गवतांनी शेती आपली भाताची. धन्यवाद.
हेच रस्ता राईट जातो ना.
सरळ.
तुम्ही काय जाणार आहात?
मी आहे जरा. सरळ जायचं, सरळ.
हां हां
आलात की हे हा इथे ना हे.
हां, ही शिवगंगा नदी आहे आणि हे इथे ही चाळ्याची राय चालू झाली.
ओके.
इथे पादत्राणे इथे काढायची, पुढे पादत्राणे न्यायला परमिशन नाही.
ओके, चला आपण बिनपायी जाऊ. इथे देवस्थान आहे. तसंच असं त्या कांतारा पिक्चरमध्ये बघितलं असंच आहे ते.
तो चाळ्याचा दगड तिथे आहे,
ते ना.
तो तिथे चाळ्याचा दगड आहे. हा गांगोचा चाळा, याला सुधारित भाषेत चेडा असं बोलतात.
हम्म. हम्म.
हा लक्षात, हा 72 गावाचा चेडा आहे. हा लक्षात, हा इथून ये, दाखवतो तुला.
ओके.
हा जो दगड आहे, पहिली इकडे रेड्याची जत्रा व्हायची.
हम्म. ओके.
55-60 वर्षापूर्वी शासनाने ती रेड्याची जत्रा बंद केली. रेड्याची जत्रा म्हणजे रेडा आणायचे, त्याला सजवायचे, अख्ख्या गावात फिरवायचे, प्रत्येक घरोघर.
हम्म.
तिथे त्याची ओटी भरली जायची आणि तिथून आणल्यानंतर त्या रेड्याला इथे बळी दिला जायचा आणि जो बळी देणार असतो तो बळी दिल्यानंतर इथून धावत जाऊन त्या शिवगंगा नदीमध्ये उडी मारायचा.
आणि 3 दिवस तो गावात यायचा नाही, अशी ही प्रथा होती.
मग 3 दिवस नदीमध्ये की बाहेर कुठे पण?
3 दिवस गावातच यायचा नाही, गावाच्या बाहेर निघून जायचा, वेशीच्या पलीकडे जायचा, दुसरीकडे राहायचा, 3 दिवसानंतर तो यायचा.
वेशीच्या पलीकडे.
असा हा एकदम मजबूत देवस्थान आहे. 72 गावाचं देवस्थान आहे. ह्या देवस्थानाचं असे शास्त्र आहे की तुम्ही जर कुठे अमेरिकेत जरी अडचणीत असाल आणि तिथून जरी बोलले गांगोचाळ्या मी अडचणीत आहे, हे माझं अडचण माझी मोकळी कर, मी आल्यानंतर तुझी भेट घेईन, तुला नारळ कोंबडा देईन. आता कोंबड्याची प्रथा चालली आहे, किंवा 4 पायाचा बकरा पण देतात. ज्याचं काम मोठं असेल, काम झाल्यानंतर 4 पायाचा बकरा आणून देतात किंवा कोंबडा देतात. नारळ कोंबडा देईन म्हणून सांगितलं की त्याचं काम ताबडतोब झाला पाहिजे. दुसरी गोष्ट अशी आहे, पहिलं असं होतं, आजपासून एक 25-30 वर्षापूर्वी ह्या गावातल्या मुली लोक लग्न करायला घाबरायचे, कारण मुलीच्या सासरवाशी मुलगी झाली की मुलीच्या मागे हा चाळा धावत जायचा. तिला सासरी जर काय त्रास झाला तर त्या लोकांना हा त्रास द्यायचा. मग नंतर आस्ते आस्ते तो कमी झाला. आता सगळे हे करतात, तरी पण सासरवासनीला तो अजूनही पावतो. आणि लग्न झालेल्या मुली दसऱ्याला होळीला इकडे येऊन ह्या देवाची ओटी भरून निघून जातात. अशी ह्याची ख्याती आहे. आणि लक्षात, आणि आम्ही मुंबईमध्ये राहतो, आम्ही मुंबईवरून जरी ह्याला आवाज दिला तरी आमची कामं करतो. तसेच हे ह्या चाळ्याला मुंबई, पुणा, कोल्हापूर, त्याच्यानंतर सुरत, गुजरात, कर्नाटक, बेळगाव, जिकडून तिकडून लोक येतात, आपली गाराणी सांगतात, आपलं काम कौल लावतात, आपलं काम नवस करतात, करून जातात. काम झाल्यानंतर परत तो नवस येऊन आणून फेडतात. अशी या देवाची संपूर्ण maharashtra त ख्याती आहे. आलं लक्षात.